आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. डॉक्टर वारकरी दिंडीतील वाहनांचे आळंदीकडे प्रस्थान. शेलू डॉक्टर असोसिएशनकडून पारंपरिक दिंडीचा श्रीफळ फोडून शुभारंभ. वैद्यकीय क्षेत्रातील सर्व घटकांसाठी एक राज्यव्यापी उपक्रम राबवण्याची सूचना राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केली होती. या सूचनेनुसार शिवसेना डॉक्टर सेल महाराष्ट्र कार्यकारिणी अहोरात्र कार्य करत असलेल्या वैद्यकीय व्यावसायिकांच्या मानसिक आणि आध्यात्मिक उन्नतीचा पंढरपूरच्या दिशेने विठ्ठल नामाचा गजर करत धन्वंतरी ज्ञानाई डॉक्टर वारकरी दिंडी आयोजित करण्याचा निर्णय घेतला. या विशेष दिंडीचा शुभारंभ शेलू येथून करण्यात आला. काही वाहनांचे पूजन प्रतिनिधित्व स्वरूपात करण्यात आले. यावेळी संपूर्ण दिंडीचे नियोजन करणारे हरिभक्त परायण श्री तांगडे महाराज यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी doctor Balasaheb Jadhav, doctor Sheshnarayan Keware, doctor Umesh Gaikwad, doctor Paresh Binayake, doctor Puri, doctor More, doctor Saswade, doctor Sachin Kale, doctor Karke, doctor Kiran Gaikwad आणि इतर सन्माननीय डॉक्टर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना डॉक्टर सेलचे प्रदेश उपाध्यक्ष doctor Aniket Jogdand, doctor Ashok Naik Navare, doctor Anurag Jogdand, doctor Yogesh Borade, फिजिओथेरपीतून श्री लबडे, पॅरामेडिकल सेलचे श्री दांगड, फार्मसी सेलचे गजानन नावडकर आणि बालाजी कळवे यांची विशेष उपस्थिती होती.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय संवेदनशील उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथभाई शिंदे साहेब आणि आमचे मार्गदर्शक खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि डॉक्टर धनंजय पडवळ सर, प्रदेशाध्यक्ष शिवसेना डॉक्टर सेल महाराष्ट्र राज्य आणि सर्व राज्य कार्यकारिणी या यांच्यातर्फे आपण हा शिवसेना डॉक्टर सेलतर्फे महाराष्ट्रातील पहिली डॉक्टरांसाठीची दिंडी आपण आयोजित करत आहोत. ह्या दिंडीमध्ये आमचा मेन ह्या दिंडी ऑर्गनाईज करण्याचा आमचा पहिला उद्देश असा आहे की डॉक्टरांच्या ज्या व्यस्त जीवनामध्ये किंवा त्यांचं जे आता सध्याची जी परिस्थिती आहे ताणतणावाची, ह्याच्यामधून त्यांना थोडीशी एक उसंत मिळावी आणि त्यांच्यामधील एक संवेदनशीलता आणि त्यांच्यामधील एक त्यांच्यामधील एक भक्ती भक्तिभाव जागृत व्हावा, वृद्धिंगत व्हावा ह्या उद्देशानं आपण ही डॉक्टर दिंडी आपण इथे आयोजित करत आहोत, जेणेकरून महाराष्ट्रातील शिवसेना डॉक्टर सेलच्या माध्यमातून जास्तीत जास्त डॉक्टर लोकांना ह्या महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या भव्य अशा विठ्ठल वारीचा, ह्या मोठ्या सा सोहळ्याचा, सांस्कृतिक सोहळ्याचा अनुभव घेता यावा म्हणून आपण अशा पद्धतीनं ह्या वारीची आपण संकल्पना राबवत आहोत. आपल्या ह्या वारीचे जे चालक आहेत किंवा ज्यांच्या संपूर्ण नियोजनामध्ये जे हे जे वारी आपण इथे आयोजित करत आहोत, असे हबप तांगडे महाराजांना मी विनंती करतोय की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
धन्यवाद. आनंद वाटला. यावर्षी नवीनच सगळ्या महाराष्ट्रातील डॉक्टर मंडळीने एकत्रित येऊन ज्ञानोबारायांच्या सोहळ्यामध्ये एक भक्तीचा आनंद घेण्याकरता आणि तो आनंद घेता घेता ज्ञानेश्वर महाराजांच्या सोहळ्यामध्ये जे काही आमचे वारकरी चालतात त्यांचीही त्या डॉक्टर्स यांच्या वतीने वारकऱ्यांची सेवा व्हावी याकरता मा- तमाम महाराष्ट्रातील सर्व डॉक्टर मंडळीला मी नम्र विनंती करतोय की आपण या धन्वंतरी ज्ञानाई दिंडीमध्ये अ, तुम्हाला आग्रहाचं निमंत्रण करतो. मी हरिभक्तीपरायण जयराम महाराज तांगडे, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. परत एकदा पुनश्च तुम्हाला निमंत्रण देतो. जय हरी.
आता मी सेलू डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर जाधव सरांना विनंती करतोय की त्यांनी दोन शब्द मनोगत व्यक्त करावे.
श्री ज्ञानाई वारकरी दिंडी सेलूतून चालू होत आहे आज. तर ह्या वार दिंडीसाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो.
Dpa News प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.